आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
कृष्णा नदीची पाणी पातळी वाढल्याने मिरजेतील कृष्णाघाट आणि निलजी बामणी इथं पुराचं पाणी आल्यामुळे लोकांचे आणि जनावरांचे महापालिकेनं स्थलांतर केले. मिरजेच्या जनावर बाजार इथं चाळीस जनावर आणि सहा कुटुंबांना आणलं आणि शेतकरी भवन इथं लोकांच्या राहण्याची, जेवण आणि नाश्त्याची सोय केली आहे. तर चाळीस जनावरांच्यासाठी राहण्याची, चारा आणि पाण्याची सोय केली आहे.
संदीप गस्ते बोलतोय मी, कृष्णाघाट निलजी रोड. पाणी आल्याबद्दल आम्हाला पुराची पातळी वाढत असताना त्यातनं निघायची व्यवस्था केली आहे. आम्हाला महानगरपालिकेने चारा बिराची व्यवस्था केली आहे, स्थलांतरित व्हायला लावल्यात. पूर्ण आमच्या जवळजवळ कुटुंब भरपूर आहेत, चाळीसवर जनावर आहेत. जेवणाची व नाश्त्याची व्यवस्था आमची व्यवस्था केली आहे. पूर पातळी वाढल्यामुळं आम्हाला तिथं स्थलांतरित करायला लावल्यात.
माझं नाव महादेव मुत्तप्पा कनुरे. आम्ही निलजी बामणी इथलं आम्ही रहिवासी असून तिथं आम्हाला इथं आम्हाला पूर आलेला आहे. त्यामुळे इथलं महानगरपालिकेनं ते आम्हाला इथं आम्हाला या जनावर बाजार इथं आम्हाला त्यांनी स्थलांतर त्यांनी करायला लावलं आम्हाला इथं त्यांनी. आणि इथं महा महानगरपालिकेनं इथलं लाईटा सोय, सगळं जनावरांचे च चाऱ्या सोय, जेवणाची सोय त्यांनी इथं आम्हाला सगळी त्यांनी इथं केलेले आहेत. आणि इथलं इथं आमची इथं सगळ्यांची इथं चाळीस इथं जनावर आहेत. त्यांच्या इथं महापालिकेकडून इथं इथं आम्हाला राहण्यासाठी राहण्याची जागा इथं आम्हाला सगळं मिळालं आहे.
नमस्कार, मी परशुराम सदाशिव वरकल, म महापालिकेचे कर्मचारी असून माननीय आयुक्त साहेबांच्या आदेशाने मिरज मार्केट यार्ड येथे शेतकरी भवन येथे आमची नियुक्ती केलेली आहे. आणि मी आणि आमचे सहकारी अमित राऊत आणि बाकीचे <clears throat> आरोग्य विभागाचे तीन कर्मचारी, आणखी कृष्णाघाट, निमणी, बामणी येथील त्या लोकांचे राहण्याचे आणि खाण्याचे, पिण्याचे आणि जनावरांची व्यवस्था तिथं होत नव्हती. त्यामुळे महापालिकेने इकडे सर्व जनावरांना आणि क क पाच सहा कुटुंबांना इथं आणलेले आहेत. एकूण चाळीस जनावर असून सहा कुटुंब असून त्यांचे राहण्याचे, खाण्याचे, पिण्याची व्यवस्था महापालिकेने केलेली आहेत. आणि माननीय आयुक्त साहेबांच्या आदेशाने सगळं पूर्णपणे त्यांची सोय जास्तीत जास्त प्रयत्न केले केलेले आहेत आणि सगळ्यांना दिलेले आहेत.